मच्छी फ्राय करण्यासाठी लागणारे मसाले, इथे मी तांदळाचं पीठ, हळद, मीठ आणि मालवणी मसाला घेतला आहे. आता इथे मी मच्छी घेतली आहे. या मच्छीला मी अर्धा तास मीठ लावून ठेवलं होतं. हे बघा, हे पाहू शकता तुम्ही, मीठ लावल्याने मच्छीला चांगली चव येते. आणि ही मच्छी कोणती आहे ती तुम्ही मला सांगायची आहे कमेंट करून. आता मी इथे मसाले सर्व मिक्स करून घेतलेले आहेत. हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला जर रवा घालायचं असेल, बेसन घालायचं असेल तरी तुम्ही घालू शकता. आता मच्छीला लावण्यासाठी तुमच्याकडे आगळ नसेल तर तुम्ही कोकमही लावू शकता. मी इथे आगळ घेतला आहे, ते तुम्हाला मी दाखवलं आहे. हे बघा, हे आपण मच्छीला लावून घ्यायचं, म्हणजे काय होतं, मच्छीला चांगली चव येते. आता इथे मसाला मिक्स करून घेतला आहे, ते आता आपण त्या मच्छीला लावून घ्यायचं आहे. आता इथे एक एक करून आपण सर्व मच्छीला मसाला लावून घ्यायचा आहे. हे तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने इथे मसाला लावते, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे अशा पद्धतीने सर्व मच्छीला चांगला मसाला लावून घ्यायचा. आता इथे मी तवा गरम करत ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये आपण तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपलं गरम झालं ना की आपण लगेचच मच्छी त्याच्यामध्ये फ्राय करायला ठेवायची. जास्त जास्त आपल्याला तेल लागत नाही या मच्छीला, आपण तव्यामध्ये करतोय ना, त्यामुळे मच्छीला कमी तेल लागतं. आता मी इथे मच्छी तव्यामध्ये घातलेली आहे. ही मच्छी ना खूप टेस्टी असते, जास्त काटे पण याला नसतात. पण मी तुम्हाला जसं सांगितलं आहे, तुम्हाला या मच्छीचं नाव माहीत असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे कुठली मच्छी आहे ती. आता हे बघा, मी एका साईडने आपली मच्छी भाजून झालेली आहे. आता आपण दुसऱ्या साईडने पण तशीच भाजून घ्यायची आहे. बघा किती खूप छान असा आपल्या मच्छीला कलर आला आहे आणि खायला पण खूप चविष्ट आहे. आता आपली भाजून झालेली आहे मच्छी. आता मी एका डिशमध्ये काढून घेते. आता ही मच्छी खूप छान अशी आपली भाजून झाली आहे. आता मी तुम्हाला खोलून दाखवते. बघा किती छान अशी आपली मच्छी भाजलेली आहे ती.